नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये जबरदस्त पाऊस रोजच होत आहे. शेतकरी मित्रांनो, आमच्या भागामध्ये गेले तीन दिवस झाले एकसारखा मुसळधार पाऊस रात्रीच्या वेळेस होत आहे. दिवसा कडक ऊन असतं आणि रात्रीच्याला पाऊस भयंकर पद्धतीने बरसत आहे. शेतकरी मित्रांनो, इतक्या जास्त प्रमाणात पाऊस होत आहे की कापूस पीक असो, सोयाबीन पीक असो, खूप जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या दादालाड प्लॉटमधील कापसाचे किती नुकसान झालेले आहे ते बघणार आहोत. पाण्याचा निचरा न होणं व जमिनीतील ओलावा थोडाही कमी होण्यासाठी वेळ मिळत नाही, रोज पाऊस आहेच, त्यामुळे जमिनीतील ओलावा जास्त असल्यामुळे बोंडसड नियंत्रण करणं खूप कठीण झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस लाल पिवळा होण्याची समस्या देखील यामध्ये आहे.
शेतकरी मंडळी, आता प्लॉटमध्ये आहोत दादालाड. आता तुम्ही बघू शकता, इथून इकडं जर बघितलं तुम्ही तर पूर्णपणे हिरवागार आणि चांगल्या दर्जाचा कापूस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, याला बोंड धारणा व हिरवापाना पाते देखील आहेत, पण जसजसं आपण आपल्या शेताच्या खालच्या भागी भागात जाऊ, म्हणजे जिकडं पाणी निचरा चांगल्या पद्धतीने होत नाही तिकडं आपल्याला बघायला मिळेल की खूप जास्त प्रमाणात आपल्याला कापूस लाल पिवळा झालेला बघायला मिळेल. पाते तर नाहीच, अशातच जमा आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण लाल पिवळ्या कापसाला नियोजन म्हणून काय काय केलं, कोणती फवारणी केली होती. आपण त्यामध्ये चिलमिक्स कॉम्बी वापरलं होतं, दमन कंपनीचं दमन प्लस टॉनिक वापरलं होतं, त्यासोबतच आपण चमक म्हणून एक बायो प्रोडक्ट आहे त्या चमकचा वापर त्या फवारणीमध्ये केला होता. त्यानंतर आपला कापूस पूर्णपणे हिरवागार झाला होता. आता आपण फवारणी केली, खत व्यवस्थापन आपण युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट फेकले, मॅग्नेशियम, त्यानंतर कापूस परत एकदा हिरवागार झाला होता. त्यानंतर परत पावसाने अक्षरशः थैमान घातले आणि पूर्णपणे कापूस परत एकदा लाल पिवळा झालेला आहे. आपण शेंडा काढलाच होता लगभग, कापूस देखील हिरवा झाला होता, पण पात नावाची गोष्ट या पिकाला कुठंच नाही, म्हणजे पातं राहिलंच नाही पूर्णपणे. जे काय बोंड आहेत याच्यात तेच आहेत, बाकी सर सगळीकडे तुम्ही बघू शक बघू शकता फक्त बोंड आहेत, पाते नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला हे फुलं तुम्ही बघू शकता, ज्या ठिकाणी थोडं पाणी निचरा आहे तिथे फुलं आणखी निघलेले आहेत, दोन दोन चार चार पाते आहेत, पण पाते नाही तर जमा आहेत. शेतकरी मित्रांनो, पाणी निचरा न झाल्यामुळे ही कंडिशन आपल्या कापसाची झालेली आहे. तर आपण पाणी निचरा करणं खूप महत्त्वाचं आहे. जमीनच आपली पाणी निचरा न होणारी आहे, मधातच तिला थोडं खोलगट भाग आहे त्यामुळे पाणी निचरा होत नाही. जिकडे वरचा भाग आहे तिकडे पाणी निचरा चांगल्या पद्धतीने होतो, त्यामुळे तिकडे कापूस आणखी देखील चांगल्या पद्धतीने चांगल्या कंडिशनमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. आपण शेतीविषयक आपली जी रिअल कंडिशन आहे तीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण शेवटची फवारणी आता आपल्याला करणं गरजेचेच आहे. शेवटच्या ज्यांच्या झाल्या जरी असल्या तरी आपल्याला कापूस आपला जर टिकवायचा असेल, नवीन पाते काढायचे असेल, कापसाचे उत्पादन थोड्याफार प्रमाणात घ्यायचे असेल तर आपल्याला जो निर्जीव कापूस झालेला आहे त्याला सुधारणं गरजेचे आहे. त्यामुळे पूर्णपणे वापसा कंडिशन निर्माण झाल्यानंतर आपल्याला नियोजन करायचे आहे. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.